हवामानामध्ये बदल झाला की आपल्या मुलांना सर्दी खोकला सतत होतो. ह्या सर्दी खोकल्यामुळे मुलं तर हैराण होतातच, पण पालकांनाही खूप त्रास होतो. या सर्दी खोकल्यावरती काही घरगुती उपाय आपण करू शकतो का? जर मुलांना सर्दी खोकला झाला तर कोणत्या वेळी आपल्याला दवाखान्यात जायला पाहिजे, किंवा हा सर्दी खोकला होऊच नये म्हणून आपण काही उपाय करू शकतो का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी डॉक्टर पंकजा पाटील साळुंखे. मी एक बालरोगतज्ञ आहे आणि एका चिमुकलीची आई सुद्धा. या चॅनलमध्ये आपण आई आणि बाळ यांच्या वेगवेगळ्या समस्या आणि त्यावरील उपाय घेऊन येत असतो. आता कोणत्या गोष्टी तुम्ही घरामध्ये करू शकता, तर याचा पहिला उपाय आहे तो म्हणजे तूप आणि लवंग. एक चमचाभर तूप तुम्ही गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये लवंग टाकायची आहे. त्याच्यामुळे लवंगचा अर्क त्या तुपामध्ये येईल. ते तूप जेव्हा थोडंसं थंड होईल तेव्हा तुम्ही आपल्या मुलाला ते देऊ शकता. याच्यामुळे खोकल्यावरती खूप चांगले परिणाम होतात. दुसरा उपाय आहे तो म्हणजे ओव्याची पोटली. म्हणजे ओवा ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. हा ओवा एका कॉटनच्या कापडामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मुलाच्या शेजारी ठेवायचा आहे. ओव्यामध्ये anti inflammatory, anti bacterial properties असतात. याशिवाय इन्हेलेशनला म्हणजे श्वसन करत असताना याचा उपयोग होतो. म्हणजे म्युकोजामुळे किंवा श्वासनलिकेला इन्फ्लेमेशन झाल्यामुळे श्वास घ्यायला मुलांना जो त्रास होतो तो कमी करण्याचं काम ओवा करतो. तिसरा उपाय जो खोकल्यावरती जास्त उपयोगी आहे आणि आता अगदी इंडियन मेडिकल असोसिएशन असेल किंवा इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स असेल यांनी सुद्धा हा उपाय फॉलो करायला सांगितला आहे. तो म्हणजे खूपदा कफ सिरप न देता आपण अगदी एक ग्लास वॉर्म वॉटर आणि त्याच्यामध्ये एक चमचा मधाचा घालून आपल्या मुलांना प्यायला देऊ शकतो. हा उपाय केवळ एक वर्षापेक्षा मोठ्या मुलांमध्येच करायला हवा, कारण मधामुळे एक वर्षापेक्षा लहान मुलांमध्ये बोटुलिझम हा आजार होण्याचे चान्सेस असतात. चौथा उपाय म्हणजे मोहरीचं तेल उकळत ठेवायचं, त्याच्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि हे तेल थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्या बाळाच्या हाताच्या आणि पायाच्या तळव्यांना तसंच छातीच्या ठिकाणी तुम्ही थोडंसं लावू शकता. याच्यामुळेही बाळांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिलीफ मिळतो. पाचवा उपाय म्हणजे अशा वेळी आपली बाळं खाणं फार कमी करतात, कारण त्यांना खूप त्रास होत असतो.
अशा वेळी त्यांच्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि खूपदा आपल्याला त्यांना ॲडमिट करायला लागू शकतं. अशा वेळी तुम्ही थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने त्यांना वॉर्म लिक्विड्स द्या. त्यांच्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण योग्य प्रमाणात राहील याची जास्त काळजी घ्या. यासाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सूप त्यांना बनवून देऊ शकता, अगदीच वॉर्म वॉटरही देऊ शकता. याशिवाय तुळशीचा काढाही करून तुम्ही आपल्या बाळांना देऊ शकता. सहावा उपाय म्हणजे स्टीम इनहेलेशन. खूपदा स्टीम इनहेलेशन हे नेब्युलायझेशन सोबत पेरेंट्स कन्फ्यूज करतात. नेब्युलायझेशन वेगळं आहे. नेब्युलायझेशनमध्ये आपण नेब्युलायझरमध्ये एक वेगळ्या प्रकारचं औषध टाकून त्याची वाफ आपल्या बाळांना देत असतो. हे केवळ डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायचं आहे. स्टीम इनहेलेशनमध्ये आपण बाथरूममध्ये गरम शॉवर चालू करून किंवा गरम पाणी ठेवून त्याची वाफ निर्माण करू शकतो आणि थोडा वेळ आपल्या मुलांना तिथे बसवून श्वास घ्यायला सांगू शकतो. यावेळी बर्न्स होणार नाहीत याची मात्र दक्षता आपण घेतली पाहिजे. याच्यामुळेही लहान मुलांच्या श्वासनलिकेला आराम मिळतो. सातवा उपाय म्हणजे खूपदा लहान मुलांच्या नाकामध्ये या सर्दी खोकल्यामुळे ब्लॉकेजेस होऊ शकतात. अशा वेळी तुम्ही नेझल सलाईन ड्रॉप्स नक्कीच वापरू शकता. हे नेझल सलाईन ड्रॉप्स तुम्ही शक्यतो खायला घालण्याच्या किंवा दूध पाजण्याच्या पंधरा मिनिटं आधी टाकायचे आणि झोपण्याच्या आधी पंधरा मिनिटं टाकायचे, जेणेकरून त्यांची श्वासनलिका ओपन राहते आणि त्यांना झोपही व्यवस्थित लागते आणि बेबीज व्यवस्थित प्रकारे फीडिंग करू शकतात. आठवा उपाय जो शक्यतो पाच वर्षांपेक्षा मोठ्या मुलांच्या मध्ये तुम्ही करू शकता. खूपदा फॅरिंजायटिसमुळे घशाला खूप जास्त त्रास मुलांना होत असतो. अशा वेळी वॉर्म वॉटरमध्ये मीठ टाकून म्हणजेच मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायला लावू शकता. याशिवाय पाण्यामध्ये बिटाडिन टाकून त्याच्याही गुळण्या करायला लावू शकता. दोन्ही उपाय चांगलेच आहेत. आणि नववा आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे हायड्रेशन ठेवणं. याच्याविषयी मी मघाशी बोललेच आहे, पण हा उपाय सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण व्हायरल इन्फेक्शनची सगळ्यात मोठी ट्रीटमेंट आहे ती म्हणजे हायड्रेशन ठेवणे. आपल्या मुलांना दर थोड्या थोड्या वेळाने तुम्ही वॉर्म वॉटर प्यायला देऊ शकता किंवा दूध गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकून टर्मरिक मिल्क म्हणजे हळदीचं दूध बाळांना प्यायला देऊ शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वॉर्म लिक्विड्स तुम्ही आपल्या बाळांना देऊ शकता. आणि आता सगळ्यात शेवटी म्हणजे हे सर्दी खोकला होऊ नये म्हणून आपण काय उपाय करू शकतो, तर आपण कोविडच्या एरामध्ये बघितलंच आहे की व्हायरल इन्फेक्शन्स होऊ नये म्हणून आपण एका ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये सोशल गॅदरिंग्स करणं टाळायला पाहिजे. शक्यतो लहान मुलांना यापासून लांब ठेवायला पाहिजे, कारण त्यांना इम्युनिटी कमी असते आणि त्यांना लवकर इन्फेक्शन्स होऊ शकतात. याशिवाय लहान मुलांना जे लोक हाताळणार आहेत त्यांनी सतत आपले हात धुवूनच त्या बाळांना स्पर्श केला पाहिजे.
मास्कचा वापर जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्यांनी करायलाच हवा. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे आपल्या बाळांना इन्फ्लुएन्झा किंवा फ्लूचं वॅक्सिन हे तुम्ही दिलंच पाहिजे. शक्यतो उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला हे वॅक्सिन दिलं जातं आणि याच्यामुळे आपल्या मुलांना फ्लू किंवा इन्फ्लुएन्झा सतत होत नाही किंवा झालाच तरी त्यांच्या इम्युनिटीमुळे ते त्यावरती लवकरच मात करतील. या सर्व गोष्टी तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिल्या असतील. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर तुम्ही इतर लोकांच्या सोबत, पेरेंट्ससोबत नक्की शेअर करा आणि तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.